नमस्कार मित्रांनो, मी vidya kanade, माझ्या चॅनलवरती
चल ना, मी तेच म्हणलं डीमार्टला जाऊ म्हणलं.
बघू बघू जर नाही पटलं तर आले मग.
तुमचं स्वागत आहे.
असतात चांगल्या पॅन्टी बिंटी.
आणि पहा मी काय तयार केलेलं आहे, किती सुंदर दिसतंय.
पण ते लय महाग आहे बाई.
तर चला, मी महत्त्वाचं काय सांगत आहे ते ऐकूया.
त्याला 400 500 400 500 रुपये पॅन्ट.
ह्या झाडाचं नाव दुधाणे आहे. आमची आई, आजी याचं औषध तयार करायची. याचे पानं ते असे काढून घ्यायचे. हे भाजून याची पावडर तयार करायची. हे सायलेन्सरचा चटका कसंही भाजलेला असू द्या, 2च दिवसात एकदम नीट होतं आहे. तुम्हाला दाखवते मी. आता मी याचा सगळा पाला तोडून घेते. तुमच्याकडं आहे का असं याला असे पांढरे फुलं येतात. पाला झाला सगळा आपला तोडून. आता हे लय चिकट काम आहे, ते छोटे छोटे पाला आहे त्याच्यामुळं पटकन तुटत नाही, पण तरी पण आता जेवढा घेता येईल तेवढा मी घेतला आहे. हे पहा, आता याचीच पावडर खूप सारी होईल आणि हे वर्षभर टिकते, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला गरज पडेल त्यावेळेस आपण लावू शकतो. तर आता हिला चांगली मस्त भाजून चाळून गाळून तिची परत वस्त्रगाळ करायची. तर चला आपण याला भाजून घेऊ. तर आता पाला सगळा चांगला मस्त जाळून घेतला मी.
हा लोखंडी तव्यावर भाजून घेतला का चांगला भाजतो आणि कडक भाजतो, आणि लोखंडी तवावर भाजल्यावर तसंही त्याचा जास्त फायदा होतो. पण आता तुमच्याकडं नसला तर भाजू शकता.
थोडंसं एक अर्धा हिरवा राहिला तरी काय नाही, कारण त्याचा आरक चांगला उतरेल. हे पहा, एकदम मस्त भाजून घेतले मी आता हे. तुमच्याकडे पाटा जर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करून घ्या, नाहीतर मग चांगले झालं. हे पहा, असं हाताने सुद्धा एकदम चुरगळत आहे.
तुम्ही हाताने चुरगळू शकतात किंवा पाट्याने जर वाटलं तर पाट्याने पण वाटा, पण एकदम बारीक करून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं भांडे किंवा हे सगळं कोरडे वापरा. आणि ही अशी एक पावडर आहे की ती वर्षभर टिकते आणि कसंही भाजलेला असू द्या <clears throat> भाजलेला असू द्या किंवा पहिले लहान मुलांना असे दुःख व्हायचे त्याच्यावरती पण आम्ही वापरायचो.
तर याला चांगलं बारीक असं एकदम हे करून घ्यायचं आहे आणि एकदा चाळणीने आणि एकदा कपड्याने वस्त्रगाळ करून घ्यायचे. तर हे पहा, मी एकदा चाळणीने पुरणाची जरी चाळण असली तरी त्याने एकदा चाळून घ्या तुम्ही. पहा, एकदम मी चाळून घेतले. आता परत एकदा याला वस्त्रगाळ करू. सुती कापड घ्या, स्वच्छ घ्या, कारण आपल्याला या औषधाला वापरायचं आहे. आणि भांडे पण एकदम सुके वापरा. आता हे कपड्यातून पटकन हे काय होणार नाही, त्याच्यामुळं असं बोटाने थोडं फिरवत राहा. हे पहा, आपलं वस्त्रगाळ करून झालेलं आहे. आणि इतका पाला जाऊन बघा किती थोडीशी पावडर भेटलेली आहे आणि एकदम वस्त्रगाळ्यामुळे इतकी बारीक झालेली आहे. हे पहा. आणि हे आता एखाद्या काचेच्या भांड्यात किंवा बरणी छोट्याशा भरून ठेवा, हे वर्षभर टिकते. आणि हे झाडं पावसाळ्याशिवाय भेटत नाही, त्याच्यामुळं नंतर औषध करता येत नाही. माझी आई बनवून ठेवायची. आता काही दिवसापूर्वी माझ्या दिरांना सायलेन्सरचा चटका बसला होता. ते किती दिवस दवाखान्यात जात होते, इंजेक्शन घेतले, किती औषध लावले, पण तरी नीट नाही झालं. आणि ही पावडर लावली तर लगेच 2 दिवसात सुक्कं पडलं.
ती थोडीशी पावडर घ्यायची, त्याच्यामध्ये खोबरेल तेल टाकायचं, चांगलं मिक्स करायचं आणि जिथे जळालेलं आहे, भाजलेलं आहे आपल्या किंवा सायलेन्सरचा चटका बसलेला आहे तिथे ही पावडर लावायची. 2 दिवसात एकदम सुक्कं पडतं आहे, गॅरंटेड. कारण आमच्या आजी, आम्ही लहान होतो त्यावेळेस हेच औषध होतं आमचं आणि खूप छान रिझल्ट आहे. तुम्ही ट्राय करून बघा आणि पावडर घरी करून ठेवा. बाय.